नमस्कार. मीरा ही सत्याला सांगते की निरूपाकडून या पेपर्सवर सह्या घेऊन या, म्हणून सत्या हा निरूपाकडे सह्या आणायला जातो. पण त्याआधीच पंकजने सगळी चुगली केलेली असते की सत्या तुझ्याकडे सह्या घ्यायला येईन पण त्याला सह्या देऊ नकोस. तेव्हा लगेच निरूपा मुद्दाम नाटक करते आणि पेन लपवते आणि म्हणते, अरे मी सह्या केल्या असत्या पण पेन पेनच नाही आहे. आणि ती पेन लपवून ठेवते आणि म्हणते, शोध शोध पेन कुठे आहे तो शोध. ती सत्याला खूप काही बोलते, सत्याचा अपमान करते. आता मात्र ते सत्याला सहन होत नाही, पण सत्या तिला काहीच न बोलता रूममध्ये येतो आणि सगळा राग रूममध्ये काढत असतो. रूममधल्या वस्तू इकडे तिकडे फेकत असतो, आदळआपट करत असतो. तेवढ्यात मीरा येते आणि म्हणते, झालं झालं तुमचं समाधान? अहो अजून थोडा वेळ शांत राहिला असतात तर कुठे बिघडलं असतं, पण नाही, तुम्हाला रागच काढायचा असतो. तेव्हा सत्या मीराकडे बघतो आणि तेवढ्यात तिथे सुधाकर गायकवाड येतात. ते म्हणतात, मीरा अगं याला समजावून काहीच फायदा नाही आहे, आता मीच जातो त्या साहेबाकडे आणि मी त्याची माफी मागतो. हात जोडून त्याची माफी मागतो आणि सांगतो माझे पेन्शन दे मला, वाटल्यास त्याचे पाय धरेन पण मी पेन्शन घेऊन येईन. तेव्हा लगेच सत्या उठून सुधाकर गायकवाड जवळ येतो आणि म्हणतो, बाप तू कशाला त्याची माफी मागणार, मी चूक केली आहे ना तर मी माफी मागणार, मी त्याची पाय धरून माफी मागेन, पण मी आता तुझी पेन्शन तुला मिळवून देणार म्हणजे देणार. लगेच सुधाकर गायकवाड, मीरा आणि सत्या त्या विक्रांतच्या ऑफिसमध्ये येतात आणि सत्या म्हणतो, साहेब मी चुकलो आहे चुकलो आहे माझं चुकलं आहे, मी तुमची माफी मागतो. तेव्हा विक्रांत लगेच माझात म्हणतो, अशी माफी मागतात, माझे पाय धर, नाक घासून माझी माफी माग. आता सत्या ते सुद्धा करायला तयार होतो. विक्रांत माझात सत्याच्या समोर येऊन उभा राहतो आणि सत्या त्याच्यासमोर खाली बसतो गुडघ्यावर, त्याचे पाय धरतो आणि म्हणतो, साहेब मला माफ करा, माझं चुकलं, खरंच मी तुमची मनापासून माफी मागतो, पण मला माझ्या बापाची पेन्शन माझ्या बापाला तुम्ही द्या, मिळवून द्या, त्या फॉर्मवर सह्या करा. आता मात्र सत्याने एवढी नाक घासून माफी मागितली तरी माजुरडा विक्रांत सह्या करायला काही तयार होत नाही. आता मात्र मीराला राग येतो. आपल्या नवऱ्याला एवढी नाक घासून माफी मागायला सांगितली, माझ्या नवऱ्याने माफी मागितली तरीसुद्धा हा माणूस पेन्शनच्या फॉर्मवर सह्या करत नाही, म्हणून मीरा त्याच्यासमोर जाते आणि सटासट त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते, आता माझ्या नवऱ्याने माफी मागितली आहे ना, मग गपचूप या पेन्शनच्या फॉर्मवर सह्या कर. तेव्हा आता मीराचं ते रूप बघून सुधाकर गायकवाड आणि सत्या थक्कच होतात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.